ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. आजचा अनुभव खूप सुंदर. सोनाली मोहिते म्हणून आहेत कात्रजमधून, त्यांनी हा अनुभव शेअर केलेला आहे. तर सोनालीताई म्हणत होता होत्या, गेली आठ वर्ष झालं मी आईंच्या मार्गामध्ये आहे. त्यांनी हा अनुभव व्हॉट्सअपला शेअर केलेला होता. तर त्या म्हणतात आठ वर्ष झालं आईंच्या मार्गात आहे आणि चार वर्ष त्याच्या आधी चार वर्ष माझे लग्न माझं लग्न झालेलं होतं. तर असं झालं म्हणतात, लग्न झाल्यानंतर दीड वर्षानंतर माझ्या मिस्टरांचा एक ॲक्सिडेंट झाला आणि त्याच्यामध्ये त्यांचा एक पाय गेला आणि सर्व्हिस निमित्तानं आम्ही इकडं आलो. पण खूप त्रासदायक होतं म्हणतात त्यांना जॉब करणं वगैरे ह्या गोष्टी खूप त्रासदायक होत्या. त्यात म्हणतात की माझं शिक्षण तेवढं म्हणावंसं झालेलं नव्हतं आणि त्यामुळं मी काही असं जॉब करेन वगैरे असं काही हे नव्हतं. तर त्यामुळं खूप वाईट परिस्थिती झालेली होती. त्याच्यामध्ये मग म्हणतात लगेचच मला म्हणजे मिस्टरांचा ॲक्सिडेंट झाला त्याच्या आधी मी प्रेग्नेंट पण होते आणि मग त्याच्यामुळं खूप मोठ्या जबाबदाऱ्या पडल्या आणि इकॉनॉमिकली आम्ही फार स्ट्रेसमध्ये होतो म्हणतात. आणि म्हणजे ह्यांच्या पण घरची परिस्थिती अशी नव्हती की खूप काहीतरी बसून खाल्लं थोडे दिवस तर चालेल, किंवा माझी पण माहेरची परिस्थिती अशी नव्हती की थोडे दिवस थांबलं म्हणजे कोणतरी आपल्याला बघेल वगैरे असं पण नव्हतं म्हणतात. आणि ह्याच्यामध्ये मूल पण झालं आणि ह्यांचा पण ॲक्सिडेंट झाला. ह्या दोन्ही गोष्टी झाल्यामुळं आणि सगळ्यात मोठी म्हणजे पायच त्यांचा गेल्यामुळं खूप खूप म्हणजे त्रासात आम्ही दिवस काढले म्हणतात त्या. आणि कात्रजला नंतर आल्यानंतर इकडं इथं आल्यानंतर मला एक तीन चार महिने गेले असतील म्हणतात. तर माझ्या बिल्डिंगमध्येच एक लेडीज होत्या, त्या आत्ता नाही आहेत म्हणतात, त्यांनी पण आमच्यासारखं भाड्यानंच त्यावेळेला घेतलेलं होतं. पण त्यांनी आईंचं करत होत्या म्हणल्या. त्यांचं लगेचच म्हणजे तिथनं त्यांना नवीन घर मिळालं आणि त्यांनी स्वतःचंच घेतलं आणि त्या गेल्या. पण जो ज्यावेळी त्यांची माझी ओळख झाली म्हणतात त्यावेळेला त्यांनी मला आईंच्या मार्गाचं सांगितलं. मग मी म्हणजे छोटं बाळ होतं, त्यांनी सगळं माझं बघत होत्या हाल वगैरे. आणि त्यात मग म्हटल्या माझ्याकडे दुसरा काही पर्याय नव्हता. तर थोडंफार शिक्षण झालेलं होतं, बिल्डिंगमधले छो थोडीशी मुलं घेऊन मी क्लासेस वगैरे घरी सुरू केलेले होते. तर मुलाच्यातनं मला काही दुसरं असं होणं होण्यासारखं जमत नव्हतं. तर तरी पुण्यात जरा बऱ्यापैकी जॉब लागलेला होता म्हणतात त्या माझ्या मिस्टरांना. आणि ह्याच्यामध्ये आईंच्या मार्गात आल्यानंतर मी म्हणतात म्हणजे उपासना खूप हे ना का तर आपण म्हणतो ना, ताई म्हणत होत्या, आई जसं म्हणतात की जोपर्यंत तेल चांगलं तापत नाही तोपर्यंत जिरे मोहरी चांगलं तडतडत नाही आणि कांदा चांगला भाजत नाही तोपर्यंत फोड म्हणजे ह्या सगळ्या गोष्टींमुळं फोडणी चांगली बसतात. तसं मन चांगलं तापलेलं असलं तर ते लवकर गुरूंच्याकडे वळतंय. तसंच माझं झालेलं होतं म्हणतात. खूप सगळ्या अडचणी असल्यामुळं मी आईंच्या मार्गात लवकर आले. का तर मला ताईंनी त्या अनुभव सांगितलेले होते, त्यांचे खूप चांगले मला अनुभव सांगितलेले होते. त्यांनी खूप सर्वाईव्ह केलेलं होतं. त्यांचे मिस्टर खूप वाईट होते वागायला आणि त्यातनं त्या दिवस काढत होत्या आणि त्याच्यातनं त्यांनी म्हणजे आईंच्या कृपेनं मा मिस्टरांना बाहेर काढलं आणि आता संसार सुरळीत झाला आहे. हे सगळं ज्यावेळेला त्या सांगत होत्या आणि त्या म्हणत होत्या कुठल्याही परिस्थितीत मला असं वाटत नव्हतं की माझं लग्नसुद्धा टिकेल, पण त्या त्यातनं मी मा म्हणजे माझा सल संसार चांगला सुखाचा झाला. तर ह्या पण गोष्टीतनं आई तुला मार्ग काढतील वगैरे सगळं मग त्यांनी हे केल्यानंतर मला धीर आला आणि मी आईंचं करायला लागले म्हणतात. इतक्या लवकर आई प्रचिती देतील मला वाटलं नव्हतं म्हणतात, पण काहीतरी प्रारब्धाचे भोग सरले असतील आणि आई माझ्या आयुष्यात आल्या म्हणतात. अवघ्या सात ते सा सहा महिन्यातच म्हणतात मला इतकी इतकं चांगली प्रचिती आली. आपोआप माझी क्लासची मुलं, मला असं वाटत पण नव्हतं, माझं शिक्षण म्हणतात अगदी कमी म्हणतात, तेरावी माझी झालेली होती म्हणतात आणि म्हणजे ती पण पूर्ण झालेली नव्हती म्हणतात, तोपर्यंतच माझं लग्न झालेलं होतं आणि मला वाटत नव्हतं पण मुलं अचानक यायला लागली म्हणतात क्लासला माझ्या आणि खूप चांगलं मला इन्कम त्यातनं पण मिळायला लागलं. आणि मला तसं ते बघून म्हणजे आईंची आईंचीच ही कृपा आहे वगैरे हे सगळं माझ्या मिस्टरांना पण जाणवायला लागलं. त्यांनी पण स्वतः ते करायला सुरुवात केली म्हणतात आणि खरंच इतकं मानसिक समाधान आम्हाला दोघांना मिळायला लागलं. आणि वरचेवर सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे वरचेवर मुलाची तब्येत जी माझी बिघडत होती, खूप जास्त मुलाची तब्येत बिघडत होती, तर त्या म्हणतात मी अंगाराच्या उपाय करायला लागले, रोज माझ्या मुलाला अंगारा चाटवायला लागले. बऱ्याच वेळेला मला घरच्यांनी असं पण सांगितलं की छोटा मुलगा आहे आणि नको तू अंगारा वगैरे त्याच्या अंगाला लावत जा, पण त्याला चाटायला देत जाऊ नको. पण श्रद्धा इतकी दृढ होती म्हणतात. काय होतं म्हणतात की माझ्या माझ्या मिस्टरांचं असं झाल्यामुळं माझ्या मुला म्हणजे माझ्या प्रेग्नन्सीवर परिणाम झालेला होता म्हणतात, माझ्या खाण्यापिण्यावर परिणाम झाला. त्यामुळे ते मूल ना माझं सारखं आजारी पडत होतं म्हणतात. आणि त्या दवाखान्यात तुम्हाला सांगू म्हणतात सहा महिन्याची सेवेच्या नंतर आणि मी सेवा तर काय करत होते म्हणतात, पाच माळी जप संध्याकाळी, पाच पाच माळी जप सकाळी आणि हे हे करत होते म्हणतात. आईंचं चरित्र वाचन एक करायला घेतलेलं होतं, त्या ताईंनी सांगितलेलं रोज चरित्र वाचन करत जा, चरित्र वाचन एक करायला घेतलेलं होतं म्हणतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सायन्समरण, ह्या सगळ्या गोष्टी मी करत होते म्हणतात. आणि ह्याचा ते खूप मनापासून झालं म्हणतात. का तर खूप आतून ह्यातनंच ह्यातनं बाहेर पडायचं आहे ही गोष्ट असल्यामुळं तुमचाच एक आधार आहे ह्या गोष्टीवर होते म्हणतात. आणि त्यामुळं मग ते मी करत गेले आणि अवघ्या सहा महिन्यात म्हणतात मला इतका चांगला रिझल्ट मिळायला लागला. आमच्या दोघांमध्ये जे मानसिकरित्या जे बदल झालेले होते ते खूप सुंदर होते म्हणतात. मानसिकरित्या आम्ही इतकं म्हणजे समाधानी व्हायला लागलेलो होतो, जे सारखं स म्हणजे असमाधान मनामध्ये असायचं, सारखी टेन्शन असायचं मनामध्ये ते पण. आणि इकॉनॉमिकली पण चांगले प पगार चांगला त्यांचा आणि माझ्या क्लासची मुलं त्यांनी चांगली वाढायला लागलेली होती, त्यामुळे मला पण समाधान मिळायला लागलेलं होतं म्हणतात. आणि मला वाटलं नव्हतं कधी मी हे करू शकेन, पण काय माझं शिक्षण कमी आहे, मी काय करू शकेन असं मला जे वाटत होतं म्हटल्या, तर माझ्या पगारामध्ये पुण्यासारख्या सिटीमध्ये म्हणतात इतक्या ह्याच्यामध्ये मी स्वतःच स्वतः रेंट माझं घराचं द्यायला लागले आणि घरचा माल वगैरे माझ्या पैशात सगळा व्हायला लागला म्हणतात. आणि मग त्यांचे पैसे आम्ही सेविंगला थोडे, मग काही आम्हाला गरजेला. आणि तुम्हाला सांगू सगळ्यात महत्त्वाचा बदल तो तर झालाच, मानसिकरित्या आम्ही खूप समाधानी व्हायला लागलो, का तर पैसा पण तेवढा महत्त्वाचा होता आणि तो पण मिळायला लागलेला होता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझं मूल जे होतं, मला आज तागायत आठवत नाही म्हणतात, आता इतकी वर्ष, त्याच्यात म्हणतात एक दोन तीन वेळा माझा मुलगा आजारी पडला असेल, आता एवढा मोठा व्हायला लागलाय तो, तर एक दोन तीन वेळा आजारी पडला असेल म्हणतात. पण माझ्या मुलाच्या तब्येतीच्या तक्रारी, अंगारा अंगारा आईंचा पूजा करताना आपण जो आपलं भजन करताना जो आपण अगरबत्ती लावलेली असते त्या अंगारात खूप जास्त ताकद असते म्हणतात ताई. त्या अंगाऱ्यामध्ये अंगाऱ्यामुळं फक्त माझा मुलगा निरोगी झाला म्हणतात त्या, नाहीतर त्याला त्याला इतकं दवाखान्यात पैसा घालायचा की आम्हाला असं नको नको वाटायचं म्हणतात. एकतर ह्यांचं असं होऊन बसलेलं होतं, त्यामुळं खूप त्रासात होतो म्हणतात आम्ही. आणि ते मुलाचं तसं झाल्यानंतर तर आम्हाला खूप त्रास व्हायला लागलेला होता सारखा आजारी पडताना. तर म्हणतात माझा मुलगा सहा महिने तर होत झाला, बऱ्याच वेळेला आजारी पडला, पण ज्यावेळेला सेवेची पूर्तता झाली मला वाटतंय म्हणतात सहा महिन्यानंतर माझे भोग सरले आणि ते सरल्यानंतर मात्र मात्र म्हणतात कधीही माझा मुलगा आजारी पडलेला मला आज तागायत आठवत नाही, दोन तीन वेळा आजारी पडला होता त्याच्यानंतर म्हणतात आजपर्यंत. आणि खूप चांगल्या रीतीनं आईनी मला अनुभव दिला. आणि ह्या दोन वर्षातच सगळ्यात मोठा अनुभव म्हणतात ह्या दोन वर्षातच माझं स्वतःचं घरसुद्धा झालं म्हणतात. वाटत नव्हतं की आम्हाला अशा सिटीमध्ये घर मिळेल वगैरे, तर वन बी एच के घर झालेलं आहे म्हणतात आमचं स्वतःचं. खूप सगळ्या चांग चांगल्या चांगले अनुभव आईंनी दिले. संकट आली नाही अशी नाही, पण त्यातनं आईंनी आम्हाला मार्ग काढत खूप चांगलं जीवन जगायची म्हणजे कला शिकवली असं म्हणत होते ताई. तर असे छान छान अनुभव सगळ्यांना येऊ देत. व्हिडिओ आवडला तर like, share and subscribe. Shri Sadgurunath Maharaj की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.